नऊवारा नऊवारी कास्टा साडी आहे, दोन हजार रुपये किमतीची आहे, फक्त सातशे रुपयाला बसेल. त्याच्यानंतर आहे श्रावण सोमवारसाठी पांढरी साडी आहे, फक्त दोनशे रुपयाला. मऊसूत साडी आहे, विथ ब्लाऊज पीस साडी आहे, लांबीला उंचीला वगैरे चांगली क्वालिटी आहे. त्याच्यानंतर पुढची साडी आहे लिननची, लिनन सिल्कमध्ये फक्त दोनशे रुपयाला साडी आहे बघा. सुरतची साडी आहे, वॉशेबल आहे, टिकाऊ आहे, कॉटनची साडी नाही, सिंथेटिक मटेरियल आहे, गार्डन डिझाईन आहे, पदर आहे चांगला, हा साडीच पदर आहे. याच्यामध्ये भरपूर कलर, भरपूर व्हरायटी आहे, लांबीला उंचीला भरपूर आहे. अबोली कलरची साडी आहे, ऑरेंज कलरचा पीस आहे, पदरासारखा पीस आहे. <clears throat> त्याच्यानंतर आहे ब्लॅक साडी आहे. ब्लॅक साडी आहे, मार्केटला याची किंमत मऊसूतमध्ये येते. हिची किंमत आहे साडीची या पाचशे रुपये. आपल्याकडे साडी बसणार आहे फक्त दोनशे ऐंशी रुपयाला. गार्डन डिझाईन आहे, पूर्ण साडीला लेस आहे, पदर मोठा आहे, वरच्या बाजूला पण पदराला लेस आहे, ब्लाऊज पीसला पण लेस आहे, गोंडा पदर आहे. त्याच्यानंतर तिसरी साडी आहे वारली प्रिंट, श्रावण सोमवारसाठी फक्त दोनशे वीस रुपयाला आहे. चारशे चाळीस रुपयाची साडी आहे, सिल्क डिझाईन आहे. साडी बघा तुम्ही, पदराला लेस बघा, एवढ्या मोठ्या पदराला वरच्या बाजूला लेस आहे. उंची वगैरे साडीची भरपूर आहे, लांबी आहे. मोरपंखी कलर साडी आहे, चार चार कलर आहे, मोरपंखी कलरचा ब्लाऊज पीस आहे. त्याच्यानंतर पेशवाई साडी आहे बघा, मार्केटला तीन ते चार हजार रुपये रेटची साडी आहे, आपल्याकडे बसणार आहे फक्त दोन हजार पाचशे रुपयाला. याच्यामध्ये चार ते आठ कलर आहेत पेशवाईमध्ये. भरपदर आहे, मोठा पदर आहे साडीला. त्याच्यानंतर पुढची साडी आहे ऑर्गॅन्झामध्ये, सिंथेटिक ऑर्गॅन्झा आहे, वॉशेबल आहे, टिकाऊ आहे, साडी उंची आहे. ही साडी बसते तुम्हाला मार्केट रेट आहे बाराशे रुपये, ही बसते तुम्हाला एक हजार रुपयाला. त्याच्यानंतर पार्टीवेअर साडी आहे ही, ही पार्टीवेअर साडी आहे, एक हजार रुपयाची आहे, ही बसते तुम्हाला नऊशे रुपयाला. मार्केट रेट आहे पंधराशे रुपये. पेशवाई साडीचा हा पदर आहे, रेशीम पेशवाई आहे, दोन हजार पाचशेला. थांबव.